कार्यकर्त्यांची अनेक दिवसाची इच्छा होती आणि आम्ही एक दर दोन तीन महिन्यांनी अशी शिबिरं घेतोच की एक पॉलिसी आहे आई काही तरी हा राजकीय पक्ष जो विचारधारेने चालतो त्यामुळे आजच्या अर्थातच पॉलिसी लेव्हलला काय निर्णय सरकार घेत त्याचे इम्प्लिकेशन त्याच्या त्याच्या झालेली त्याचे प्लस पॉईंट्स आणि मायनस पॉईंट्स इम्प्लिमेंटेशन गॅप्स हा एक राजकीय पक्ष आहे ज्याची विचारधारा आणि त्याच्यावर सातत्याने देशात आणि राज्यात होणाऱ्या गोष्टी याच्यावर एक मनमोकळीपणे चर्चा काही काही काल काल असं की जर योजना डेटा स्पीक्स देन ना बघा ना नंबर डेटा हा जास्त महत्वाचा असतो आणि महाराष्ट्र सरकारकडून जो डेटा येतोय एक असा कायदा माननीय अटलजींनी केला होता ज्याच्यामध्ये किती तुम्ही लोन घेऊ शकता कुठल्याही राज्याला आणि केंद्र सरकारला त्याला काही लिमिट्स त्या काळात घातल्या होत्या आणि त्या लिमिट्सला बजेट केंद्रबिंदू ठेवून किती लोन घेऊ शकतो याची अगदी सविस्तर मांडणी एक पॉलिसी म्हणून ज्याला एफ आर बी एम ऍक्ट म्हणतात केंद्र सरकार म्हणतात फिस्कल डेफिसिट ज्याला इंग्रजीत म्हणतो त्याचा कंट्रोल करण्यासाठी आणि तो माननीय अटलजी जेव्हा प्राईम मिनिस्टर होते तेव्हा केला होता त्याच्यानंतर एफ आर बी एम पॅक्टचं इम्प्लिमेंटेशन जरी तो अटलजींनी केलेला असेल तर तो, तो चांगला होता म्हणून मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारनी पुढे नेला अजून त्याला त्याच्यात सुधारणा आणली सगळ्यांच्या चर्चेशी त्यामुळे मग भारतीय एनडीए असेल किंवा युपी असेल एफ आर बी एम बद्दल आमच्या सगळ्यांचं एक मत आहे आणि त्यानंतर त्या एफ आर बीएम ऍक्ट हा जेव्हा आता आपण बघतो त्या ऍक्ट प्रमाणे जो लोन महाराष्ट्र सरकार आणि राज्य असेल जी घेत त्यांनी एफ आर बी एम ऍक्टनी जो कॅप टाकलाय त्याच्याहून जास्त निधी हा लोन मधून घेणं कारण का त्याचा शेवटी इंटरेस्ट कधी ना कधी इंटरेस्ट भरावा लागेल आज नाही उद्या उद्या नाही परवा पण मग ते फंड रेज करायचं त्याच्यामुळे एफ आर बी एम ऍक्ट हा फॉलो केला जात नाही असं साधारण जो डेटा आणि नंबर्स हा महाराष्ट्र सरकारकडून येतात वर्तमानपत्रात चॅनलवरनं त्याच्यावरनं दिसत आणि ह्याच्याबद्दल सविस्तर माननीय जयंत पाटील साहेब हे बोलले होते डिसेंबर मध्ये त्यामुळे मला असं वाटतं जयंतरावांना हा प्रश्न तुम्ही विचारला तर डेटा वाईज ते सांगू शकतील आणि अर्थातच जयंतराव हे अर्थतज्ञ आहेतच पण गडकरी साहेब तेच म्हणतात राज ठाकरे जे त्यांचे मित्र पक्षात होते तेच ते म्हणतात आणि जे इकॉनॉमिस्ट आहेत या राज्यात आणि देशात ते जे उत्तम आहेत त्यांना राजकारणाचा कुठलाही संबंध नाही काही संबंध आहे तेही जर असं म्हणत असतील तर ह्याच्या अर्थ डेटा स्पीक्स लार दॅन वर्ड्स हा पहिला मुद्दा आणि दुसरा मुद्दा प्रत्येक कॅबिनेटमध्ये हे फरच उद्दा तुमच्या चॅनल आणि वर्तमानपत्रात मी तर काय मध्ये नसते पण आपण म्हणजे आपल्याला जी माहिती मिळते त्याच्याप्रमाणे चॅनल आणि वर्तमानपत्रात रोज जेव्हा कॅबिनेट होते त्याच्यानंतर असं ऐकायला आणि वाचायला मिळतं की कॅबिनेटमध्ये फायनान्स मिनिस्टर वित्त मंत्रालयाने ऑब्जेक्शन घेतलं पण कॅबिनेटनी ते ओव्हर रूल केलं आणि निर्णय रेतला आहे जेव्हा फायनान्स मिनिस्ट्रीचं ऑब्जेक्शन आहे हे वारंवार तुम्हीच दाखवता त्याच्यामुळे याचा अर्थ काहीतरी इम्बॅलन्स आहे ना अर्थात आता निवडणुका जवळ आल्याने विरोधक अपप्रचार प्रचार आहेत असं तुमच्या उत्तर दिले लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे काल याच साहेब दोन दिवस आहेत मोठ्या संख्येने इच्छुक तर तुमच्या पक्षात येत आहेत कशा प्रकारे रणनीती असेल जागा वाटप असेल किंवा अनेक जण भाजप किंवा दादांच्या ह्याच्यातील आमदार येण्यासाठी इच्छुक आहेत मी विनम्रपणे महाराष्ट्राच्या मायबाप जनतेचे मनपूर्वक आभार मानते तर या मायबाप जनतेच्या समोर नतमस्तक होते की एक वर्षापूर्वी आम्ही कुठे होतो आणि एक वर्षानंतर आज कुठे आहोत बघा एक वर्षापूर्वी ना पक्ष होता ना चिन्ह होते आमदार खासदार सोसायटी सरपंच बँक म्हणजे जी जी काही सत्तेची पदं लोक सरकार जे होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यातलं पक्ष चिन्ह सगळं घेऊन आमचं आयुष्य उद्ध्वस्त करून ते सगळे घेऊ त्यावेळेस कोर्ट इलेक्शन कमिशन मध्ये आदरणीय पवारसाहेब सातत्याने तासन तास बसत होते बरोबर सुप्रीम कोर्टात आठवड्याला मी स्वतः चक्र मारलेले माझ्या मुलीचा पंचवीसावा वाढदिवस पण आम्ही सुप्रीम कोर्टातच साजरा केला कारण तेच महत्वाचं होतं एक आई आए म्हणून मला वेदना होता त्याच्या की माझ्या पंचवीस वर्षाच्या मुलीला तिचा वाढदिवस मला सुप्रीम कोर्टात बेंचवर बसून साजरा करावा लागला ठीक आहे संघर्षाचे दिवस होते आणि अर्थातच आधी लग्न कोंडाण्याचं वाढदिवस तर नंतर करू ना कुठे जातोय वाढदिवस पण ह्या ही लढाई करून महाराष्ट्राची मायबाप जनता जी, जी। स्वाभिमानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आणि स्वाभिमानी महाविकास आघाडीच्या बरोबर जी उभी राहिली सत्य परेशान हो सकता आहे लेकिन पराजित नाही हो सकता त्याच्यामुळे आम्ही खूप संघर्ष करून मायबाप महाराष्ट्राच्या जनतेने जी साथ दिली कारण का मायबाप जनतेच्या लक्षात आलं की आदरणीय पवारसाहेब आणि माननीय उद्धवजींवर जो अन्याय झाला अदृश्य शक्तीला असं वाटतं की अदृश्य शक्ती दिल्लीवरून काहीही करू शकते या राज्यांनी दाखवून दिलं की अदृश्य शक्ती देश चालवू शकत नाही हा देश फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच चालणार पुणे सातारा महामार्गावरती दुसरा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघात गेडशिवा फूट दोन क्रॉस केल्यावर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य आहे अजूनही तो रस्ता महामार्ग झालेला नाहीये दोन हजार तेरा चौदा ला खर तर ते काम होणं अपेक्षित होतं पण अजूनही झाले नाही यावरनं बरीच टीका होतीये सातत्याने गडकरी सुद्धा भूमिका मांडतात पण नागरिकांच्या हाल होतात अगदी पूर्णपणे तुमचा प्रश्न मान्य योगायोग बघा म्हणजे दोन गोष्टी झाल्या मागच्या सेशन मध्ये पार्लमेंट मध्येही पुन्हा एकदा सविस्तर मी गडकरी साहेबांशी बोलले ते आमचा तो युक्तिवाद ह्याच्यातच झाला आणि अतिशय म्हणजे मी गडकरी साहेबांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांच्याही मनाचा मोठेपणा की त्यांनी स्पष्टपणे कबूल केलं की ओ कॉन्ट्रॅक्टरचा प्रॉब्लेम आहे त्याला आम्ही ब्लॅकलिस्ट केलाय आणि परवाच्या दिवशी जेव्हा गडकरी साहेब आले होते कोथरूडला त्या सभेला त्याही सभेमध्ये मी हा प्रश्न मांडला होता आणि गडकरी साहेबांनी शब्द दिलाय आणि गडकरी साहेब हे शब्दाला पक्के आणि ते राजकारण करत नाही जेव्हा विकासाचा मुद्दा येतो तेव्हा त्याच्यामुळे गडकरी साहेबांनी शब्द दिलाय की वेळ पडली तो पूर्ण कॉन्ट्रॅक्ट आम्ही कॅन्सल करू काय जर भरावं लागलं सरकारला ते एक्स्ट्रा पैसे भरू नवीन त्याच्यात आम्ही निर्णय घेऊ आणि लवकरात लवकर तो रस्ता पूर्ण करू असं पुण्याच्या दहा दिवसापूर्वी अतिशय म्हणजे खूप मनाचा मोठेपणा दाखवून ते बोलले काही केंद्रीय गृहमंत्र्यांच्या महाराष्ट्रात चक्रा वाढलेत निवडणुका समोर येतात तशा प्रकारे अतिथी देवोभव त्याच्यामुळे पाहुण्यांचं स्वागत झालंच पाहिजे आणि जे आम्ही अदृश्य शक्तीवाले नाही आम्ही संविधान बचाव आणि आम्ही संविधानाची ताकद आणि आमचं राजकारण आणि समाजकारण हे फक्त संविधानच केंद्रबिंदू ठेवून आहे त्याच्यामुळे त्यांनी जरूर यावं त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी त्यांच्या मिठी त्याच्यात गैर काय एका सशक्त लोकशाहीमध्ये एक दिलदार विरोधक ही असलाच पाहिजे हे आमच्यावर झालेले कैलासास यशवंतराव चव्हाणांचे संस्कार गेल्या दौऱ्यात आले त्यावेळेस त्यांनी थेट पवार साहेब म्हणाले की पवार साहेबांना रोकायचे महाराष्ट्रामध्ये मराठवाडा असेल किंवा पक्ष महाराष्ट्र असले दोन्ही ठिकाणी ते तेवढंच नाही म्हणाले ते असं म्हणाले जे तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की शरद पवारांना रोका उद्धवजींना रोका आणि वेळ पडली तर शरद पवार आणि उद्धवजींचे पक्ष फोडा कार्यकर्ते फोडा काही करा पण सत्तेमध्ये या गंमत मला वाटते की भारतीय जनता पक्ष हा किती मोठा पक्ष आहे जुना पण पक्ष आहे त्यांना आजही त्यांच्या पक्षात टॅलेंट दिसत नाही ज्या कार्यकर्त्यांनी चतरंजा उचलल्या खुर्च्या उचलल्या संघर्ष केला ते भारतीय पक्ष जनता पक्षाचे ओरिजिनल कार्यकर्ते ज्यांनी खरंच संघर्ष केला ते कुठे गेले मग त्यांना का न्याय मिळत नाही सारखं उद्धवजी आणि शरद पवारांचेच कार्यकर्ते फोडायचे त्यांना पक्षात घ्यायचं चा, आणि चांदीच्या ताटा जेव्हा जेवायची वेळ येते तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या संघर्ष केलेल्या कार्यकर्त्याला काहीच मिळत नाही हे बाहेरून सगळे आलेच ताटावर बसतात हा कुठला न्याय हा पहिला मुद्दा आणि दुसरा मुद्दा याचा अर्थ त्यांनी ज्यांना घेतलं तिथे काही टॅलेंटची कमतरता आहे का कारण का त्यांच्याही पक्षात किंवा मित्र पक्षात वारंवार त्यांना शरद पवार आणि उद्धवजींचेच पक्ष घेऊन जर ताकद वाढवायची असेल तर हेच त्याच्यात म्हणजे हा एक प्रश्न येतोच ना मनात आणि एक आहे ते पक्ष कितीही फोडतील ते कार्यकर्त्यांना त्रास देतील आईस इन्कम टॅक्स सीबीआय ईडी लावतील पण महाराष्ट्राची जनता ही स्वाभिमानीपणे आणि इमानदारपणे त्याच्यामुळे ह्यांनी किती असलं खटाटोप केला तरी फार काही त्यांना यश मिळेल असं मला तरी वाटत मुंबईच्या अनेक दिवस बीएमसीच्या हॉस्पिटल मधल्या या घटना वारंवार येत आहेत मागच्या एक दहा दिवसापूर्वी पण जी मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये घटना झाली त्याचा फॉलोअप मी स्वतः केलेला आहे त्या तिथले सगळ्या स्टुडंटचीही मी भेट घेतलेली आहे आणि महाराष्ट्र सरकारला त्याची एक पारदर्शकपणे लवकर निर्णय प्रक्रिया करून हे जे कोणी व्यक्ती असेल मला तिथला तो डॉक्टर आहे का कोण आहे ह्याच्यात पडायचंच नाही कारण का सगळे डॉक्टर वाईट नसतात त्यामुळे आपण डॉक्टर का म्हणावं आपण व्यक्ती म्हणू कुठलीही व्यक्ती कुठल्याही ऑफिसमध्ये हॉस्पिटलमध्ये जागेमध्ये अशी गलिच्छ गोष्टी जर करत असेल तर फास्ट ट्रॅक कोर्टने त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे आणि माझी सातत्याने महाराष्ट्र सरकारकडे हे इन्काउंटर वगैरे करू नका हा देश संविधानाने चालतो व्यवस्थित कामं करा आणि त्या माणसाला त्या व्यक्तीला जो असं गलिच्छ कृती करतो त्याला भर चौकात फाशी द्या सगळ्यांच्या समोर त्याच्याशिवाय हा प्रश्न एक आणि वर्दीचा धाक बसला पाहिजे वर्दीचा धाकच राहिला नाहीये कुणाला या देशात हे दुर्दैव आहे आगा। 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 काल लक्ष्मण हाकेंचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता त्यांनी मद्यप्राशन केल्याचं मराठा समाजाचं म्हणणं होतं आणि काल ही बराच झाला कोडवा पोलीस स्टेशन मध्ये त्यानंतर लक्ष्मण हाके असं म्हणणं आहे की हे सगळं ओबीसी समाजाला बदनाम करण्यासाठी केलं जाते आणि काल त्यांची प्राथमिक चाचणीचा अहवाल आला त्यामध्ये त्यांनी मद्यप्राशन केलं नाही असं डॉक्टरांचं म्हणणं आहे जो प्राथमिक अहवाल होता पण मराठा समाजाच्या आंदोलकांचं म्हणणं की त्यांनी मद्यप्राशन केलेलं होतं मी तर व्हिडिओ पाहिला नाही त्याच्यामुळे मला याची काय माहिती नाही मी व्हिडिओ पाहून तुम्हाला काही विधानसभेच्या तोंडावर तर मोठे इन्कमिंग सुरू आहे तुमच्या संपर्कात कोणी आहे कामदार येणार जण कारण आता भाजप असेल किंवा दादांच्या पक्षातील अनेक आमदार येण्यासाठी इच्छुक आहे जसं तुम्हाला एक खरं सांगू माझा फोन इन्कमिंग साठी नेहमीच चालू असतो तो दीड वर्ष मी नाही कुणाला ब्लॉक केले मी कधी करत ही नाही कारण का एका सशक्त लोकशाहीमध्ये आणि नात्यांमध्ये चर्चाही झालीच पाहिजे ब्लॉक करून बोलणं बंद करून त्याला लोकशाही म्हणतच नाहीत ना म्हणून मी म्हणते विरोधक असला तरी तो दिलदार असला पाहिजे या मताची मी आहे आणि हे संस्कार आमच्यावर कैलासची यशवंतराव चव्हाणांनी केलेत दिल्लीतही माझा वावर बघा माझे इन्स्टाग्रामचा अकाउंट बघा मी अनेक वेळा भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांबरोबर माझे फोटो असतात माझी सगळ्यांची वैचारिक लढाई आहे माझी कुणाशी वैयक्तिक लढाई असण्याचा प्रश्नच येत नाही पण आता अजित पवारांसोबत जे गेलेले आमदार मंत्री आहेत त्यांना परत पक्षामध्ये घेतलं जाणार आहे का आणखी दिले ते नाही मला माहिती डायलॉग माझा होता का माझा डायलॉग गेलेल्या मी सगळ्यांशी बोलत होते आता ते बोलत ते का नाही ते माझ्या हातात नाही मी संबंध ठेवू शकते का तर ठेवू शकते मी सगळे जे गेलेले आहेत सगळ्याच बाजूने माझे संबंध मी कोणाशी कधीच संबंध तोडले नाहीत कारण का मी लोकसेवेसाठी राजकारणात आले त्याच्यात वैयक्तिक काय कधी कोणाचं काम असेल कुठे आपला हात जोडायचा विनम्रपणे विनंती करायची आणि आपल्या लोकांसाठी एखाद्याला कसला तुमच्या मतदारसंघातील दोन खर तर इंदापूर आणि दौंडचे दोन, दोन इच्छुक विरोधक तुमच्याकडे येण्यासाठी इच्छुकात अशी चर्चा आहे तर हर्षवर्धन पाटील आणि दुसरे थोरात काय याच्या संदर्भात काय मला याची काय माहिती नाही तुमच्याच कडून राष्ट्रीय का त्यांना दर्स आपण नेहमी गोमाताच म्हणतो त्याच्यामुळे गाईला माता म्हणणारेच आपल्याला संस्कृती आहे आणि दुध अन्न आपण अन्न ही पूजा करतो आपल्या महाराष्ट्रात आणि भारतीय संस्कृतीमध्ये अन्नाची पूजाच होते त्याच्यामुळे त्याच्यात काही मला काही नवीन वाटत नाही जे संस्कार आपल्या सगळ्यांवर झालेले आहेत बैलपोळा असतो त्याच्यात आपण करतोच ना त्याच्यात त्याचे आभार मानतोच आणि आम्ही सगळे शेवटी शेतकरीच आहोत <laughs> त्याच्यामुळे जे जे आणि कोणी मुंबई पुण्यात राहत असलं तरी शेवटी आपण सगळे शेतीतूनच जन्माला येऊन मोठे झालेलो आहोत त्याच्यामुळे शेतीची नातं सगळ्यांचं निमी राहिलेत आणि आपल्या संस्कृतीतच ते आहे दोन दिवसापूर्वी अहमदनगरला पवार साहेबांना एक मुस्लिम समुदायाने निवेदन दिलेलं होतं की अहमदनगरचं नाव जे आता अहिल्यानगर झालेलं आहे ते पुन्हा अहमदनगर करावं तर त्यावरून भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी साहेबांवर अतिशय खालच्या शब्दांमध्ये टीका केली आहे मिनी औरंगजेब आहेत असं पवार साहेबांचं ते म्हणाले लोकशाही आहे प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे